जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पुढे काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि आज आपण त्या जातर आहात. जिल्हा परिषद उपळी गटामध्ये या गटाचे एक नामवंत व्यक्तिमत्व राजेश भैया राठोड या बीड जिल्ह्याचं मंत्रालय म्हणून समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये येथील बहादर जनता नक्कीच भैयांच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी उभा राहून या आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्याला सभागृहामध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वसामान्य गोरगरिबांच्या आणि कष्टकऱ्यांच्या हाकेला हो म्हणून राजेश भैया असल्यामुळे करता बघा नामवंत तथा पाण्यासारखा निकल चेहरा म्हणून भैयाकडे पाहिलं जाते. आणि या राज्याच्या मंत्री पंकजाताईजी मुंडे यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उपळी जिल्हा परिषद गटामध्ये ते संभाव्य इच्छुक मनुष्यानी कामाला लागलेले असून त्यांना येथील जनतेचा पाठबळ देखील मिळत आहे. कारण न भूत न भविष्य या आपल्या लाडक्या नेतृत्वाला सभागृहामध्ये येथील बहादर जनता पाठवले राहणार नाही. तरी साहेबांना आपण विचारू, साहेब आपण चांगले काम करीत असून जिल्हा परिषद उपळी गटामध्ये आपल्या नावाची भारतीय जनता पार्टीकडून संभाव्य इच्छुक उमेदवार म्हणून नावारूपास येत असल्यामुळे काय सांगू इच्छिता?
इकडे आता मी. आज लोणवळ बावी ग्रामपंचायतमध्ये सर्व ग्रामस्थांनी भिसे साहेब यांना उपसरपंच म्हणून सर्वांच्या सहमतीने 2.5 वर्षासाठी निवडून दिलेले आहे. पुढच्या 2.5 वर्षामध्ये या बाबी ग्रामपंचायतचा चांगल्या पद्धतीने जे काही समजा शासकीय कामं असतील किंवा लोक गोरगरिबाचे कामं असतील, हे चांगल्या पद्धतीने ते करतील अशी आशा बाळगतो आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
अगोदरपणे या लोणवळ गावच्या उपसरपंच निवड झालेले मच्छिंद्र भिसे यांना शुभेच्छा दिलेल्या असून उपळी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांची जोरात तयारी चालू असून येथील जनतेचे देखील त्यांना पाठबळ मिळताना दिसत आहे. कारण भावी जिल्हा परिषद सदस्य भैयांना येथील बहादर जनता पाठवण्यासाठी आतुर झालेले दिसून येत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेज, बीड.